यार चल लवकर, बाबाला घेऊन जायचं दवाखान्यात.
हा चल ना. काय कपडे नाही घालायचे ना? कपडे घालायचे नाही.
काय खाल्लं असेल बाहेरचं तू?
नाही, बाहेरचं खायला नको मला.
गरमी पडली वाटतं तिला ना?
पिंपल्स आले. काय बोलतो?
बाबूला गरमी झाली वाटतं.
शायद, कारण की तिचे ना, तुला सांगू ना, तिचे दात आहेत ना, दात अर्धे आलेत, अर्धे यायचे, बाहेर निघायचे, त्याच्यामुळे तिला ते त्रास होऊ शकतो.
तू चिंबोरी खाल्ली म्हणून?
मम्मी चिंबोरी काय एवढे थोडे खाल्ले.
चार पाच तर
1 किलो थोडी चिंबोरी खाल्ले. काय बोलतो?
दोन तीन पीस तर खाल्ले असेल मोठे.
एकच खाल्लं.
खरं सांग.
एकच पीस खाल्लं, दोन आंगडे
पोटात बघ. आ, आ.
का घरी जाऊन गत पोरी जाड्या होतात.
होतात.
घरचं प्रेम भेटतं, घरचं जेवण भेटतं, सगळं भेटतं. काय होतं हे? हे काय होतं? मला नाही समजलं तुझं.
काय केलं मी तुला?
आले ना बायकोला राहू चुपचाप सुखाने घरी. कशाला नाटक करतो रे बाबा.
नाटक?
हा.
नाटक करतो मी?
चल जा ना आता.
चल मग आता.
चल इथे 2 मिनिटं.
सगळं विचारून घ्या. हाची आम्ही आलो दवाखान्यात. बाबूला आमच्या आला ताप. बाबूला रात्रीपासून ताप आला. सो आम्हाला वाटलं जाईल, पण गेला नाही, तर आता वाढला जास्त ताप तिला. ती खेळतच नाही आहे, नॉर्मली चिपकूनच राहते मम्मीला मला. तर यांशी बसली आतमध्ये. मी बोललो की कारण डॉक्टर अजून आले नाही आहे ना, मी बोर होऊन जाते जरा. बोललो की थोडं आता डॉक्टर येत ना तोपर्यंत थांबू. बाहेर घेऊन आलो त्याला. चला बघू डॉक्टर काय बोलतात. सांगायचं तरी यांची तुम्हाला नंतर. चल बघ कशी झाली. सॅड वाटतं ना तुम्हाला बाबा? आजारी असलं तुला आवडतं ना. मच्छर पण भरपूर आहे नाही का आता?
हरी मिरची भी डाल दो.
जर एवढे अंडे आणले मी तुझ्यासाठी. नाही, सॉरी.
तुला खायचंय ना विकी?
हा बरं, सॉरी.
हा मग.
आपण दोघं खाऊ अर्धा अर्धा.
मी माझा वडापाव खाऊन घेतला, तुला खायचंय?
वडापाव खाल्ला तो? बाबू झोपला.
हे माझा फोन कुठे आहे?
मेरे जेब में है ना?
हा
मेरे जेब में.
अच्छा.
अच्छा बना भाई जरा. अरे वा वा वा, मग खायचंच मला आणि अच्छा बना तू बोलते.
मग काय झालं, चांगला सांगितलेलं बरं आहे ना? म्हणजे तू चांगला बनवेल ना.
भुर्जी जास्त खा, पाव कमी खा, ठीक आहे?
तू खा रे, मी नाही खाणार नेहमी तुला. मी खात नाही.
का ग?
नाही.
तू माझी गावठी कोंबडी.
मला स्ट्रॉबेरी घ्यायची का?
तू माझी गावठी कोंबडी.
मला स्ट्रॉबेरी पण पाहिजे.
महाबळेश्वरला जाऊ आपण, ठीक आहे?
नाही.
हॅलो, तू खाणार ना काहीच? सो, चला ठीक आहे, तू वडापावच खा, मी प्रोटीनचा खातो, ठीक आहे? किती भारी दिसते का लाईट लावली की तू? मेकअप नाही केलं ना तू आज?
मेकअप बिकअप काय नाही, तुला बरं नाही तर कसला मेकअप करायचे?
यार बघू शकता तुम्ही.
जेव्हा मला कमेंट Riyanshi बाहेरचं खाते, बाहेरचं खाते.
चटणी पण, चटणी कुठली आहे? नाही खात काय, मी चिडवतो तिला फक्त.
हा तर पहिला.
त्यामुळे बाबूला बरं वाटत नाही ना, मग ती बाहेरचं कमी खाते. बोलते मला भाजी घेऊन दे, बोलले घरी जाऊन मी चांगली भाजी बनवते, चांगली भाजी बनव.
भाजी आणि फ्रूट, फ्रुट्स आणि भाजी घेऊन दे.
ओके.
समजलं ना? फ्रुट्स.
हो हो. सो गाईज बघा किती लाड चालू आहे हिचे. काय का तुझ्या मम्मीच्या घरी केस धुतले ना का तू?
नाही, मी शॅम्पू घेऊन नव्हती गेलेली ना.
हं? डायरेक्ट पार्लरला घेऊन आले मला.
हम्म. भैया, ठंडा नहीं लो मत, हाँ? ठंडा मत ले लो पानी.
नहीं, गरम है एकदम।
हाँ.
ठंडा मत ले लो. हिंदी मस्त है का तुझी? बोल बोल, हिंदी बोल, आप हिंदी मस्त बोलते.
थोड़ा सा, हाँ, अभी रखो, हाँ, रखो रखो आप, यस।
बोलो हिंदी.
नहीं.
बोला मैडम।
नहीं, मैं बरोबर.
अरे बोला।
और थोड़ा सा गरम ले लो.
ज़्यादा गर्म हो जाएगा फिर वो.
ज़्यादा हो जाएगा फिर वो आहिस्ता आहिस्ता आएगा ना अभी इधर चले।
ज्यादा, हाँ, ज्यादा मत करो. हाँ, चलेगा चलेगा चलेगा.
किया था ना तो दूसरा वाला कलर लाइटेस्ट ब्राउन में वो कलर करेंगे फ्रंट पे जाने से पहले, कश्मीर जाने से पहले।
ला.
नाही, नंतर देईन मी तिला काहीतरी जेवायला देईन, मग त्याच्यानंतर औषध देईन मी तिला झोपताना.
घाबरली, हे पिठाला घाबरली तू गोली.
काय ग?
पीठ.
तू स्ट्रॉंग गर्ल आहे, ताप काय आला तुला बाबू? स्ट्रॉंग गर्ल. काय आलं? दादीमा दादीमा दादीमा, मुझे बुखार आया है.
माझ्या पोरींना नजर लागते थोडी थोडी.
नाही, असं नाही करायचं. माहिती आहे, रियांशी आली घरी आपली, तर आज पूजा दिदी जाम खुशी. तर पूजा दिदीने आणलाच पार्सल. पूजा दिदीने आणला म्हणजे पूजा दिदीने आणलं, मम्मीने पैसे पाठवले आणि पूजा दिदीने पार्सल आणलं. बघू शकतो एवढं.
नाही.
मग कोणी आणलं? तू स्वतःचे पैसे आणलं?
हा.
एवढं प्रेम. तू बोलते पूजा दिदी प्रेम नाही करत, हे बा.
मी नाही आले, दीदीने आणलंय.
मी कधी बोलली?
आणि गायस बघा ना, पूजा दिदी किती काळी पडली आमची. त्याशी काय झालं, ते ना उन्हामध्ये फिरत होते ना, राग आला तिला. सो बघा दिदीने आणलंय.
चलो, तुला काय खायचंय?
आणि ती अशी आमच्या इथे राहायला आली. आता किती दिवसांनी येणार जाणार आहे काही?
हा.
उद्या जाणार.
तुझा
फायनल.
ती मेनचं काय झालं, हिचं घर आहे जवळ नवऱ्याचं, मग घडी घडी येते आमच्या इथं. आता बोलू बी शकत नाही.
मारू का रे तुला?
घडी घडी पण काय.
कधी कधी येते बोलता?
हा,
काय दुनिया बघते.
मग काय तू आई ती बोलते, आई आई तोपर्यंत मी येणार बोलते,
हा, आई तोपर्यंतच येतात पोरी.
नंतर नाही येत.
माझ्या आई बाप.
ना ये म्हणून तशी मी नाही.
तू बोलशील की नाही खरं सांग, तू बोल.
हा, मी बोलवीन महिन्यात 3 वेळा बोलवीन जेवायला, 3 वेळा दर संडेला बोलवीन.
कारण हे आपले ब्लॉग लाखो करोडो लोक बघतात.
हा, नाही, मी खरंच खरं बोलते, 3 संडे यायचं जेवायला.
बघा नंतर 3 संडे
हा, जेवायला यायचं 3 संडे.
म्हणजे
मंथ मध्ये 3 वेळा जेवायला यायचं माझ्याकडं नॉनव्हेज खायला.
येशील का नंतर?
आणि काय असलं?
3 दिवस नाही, मी रोज आहे.
दोन नाही नाही, 2 महिन्यातून एकदा.
आई सांग, हिला रोज बोलते आई.
2 महिन्यातून एकदा यायचं, 12-15 दिवस राहून जायचं. तू पण.
पूजेचं लग्न तर होऊ द्या, तुम्ही पोरगा शोधत नाही तिला बिचारीला.
खाल्लंय ना? खाल्लं.
चला गायज, बघू शकतात कसंही असू दे, आम्ही असं भांडतो आणि आता प्रेमाने राहतो. हे मॉर्टिन इथे ठेवतात का कोण यार? Good night.
Mortein आणला?
चला काय पार्टी आहे. वा वा, बिर्याणी प्लस मधून आणला तुला गोल्या.
तुम्हाला काय आणलं? बिर्याणी.
बिर्याणी.
मला वाटलं चायनीज आणलं तुम्हाला. नाही ना? मी चायनीज चायनीज आणलं ना.
नाही. हा, आणलं ना त्याला आणि पूजाला.
आला. तुला आणि तुला बिर्याणी.
हा.
चला या गॅस, बघू आपण काय हा.
आम्ही इथून आणलं.
आज आम्ही स्ट्रीट वर आणला, आज आम्ही दुकानातून नाही आणला.
हे काय?
स्ट्रीटच आणायचं.
हे काय?
केक.
सरप्राईज पार्टी होती तर मम्मीने सब्जी बनवून ठेवलेली होती. काय बोलतात यायला?
अंड्याची भाजी.
अंडा.
लॉकडाऊन आहे ना.
रियाची तू नाही नाही नाही, मला नाही.
अंडा.
नाही, मी बिर्याणी खाईन.
चालेल, ठीक आहे.
मग ही मला चपातीच नको.
पॅकिंग नवीन ठिकाणावर आणले वाटतं ना. बघू. ए, हिला पकड दिली, मी येईल लगेच.
वाव, मस्त दिसतंय. मला स्पून दे ना प्लीज. चलो गाईज.
खाता नाही का ना?
हा नाही, काढून घेते. चलो, आज ही कुठून आणली बिर्याणी माहिती नाही, पण आता खाऊन बघूया.
ये धरा धरा धरा. हे धरा रे.
राईस मस्त दिसतोय, खूप भारी दिसतोय.
दिलेलं आहे का ते?
तर आता आपण टेस्ट करू.
मला पण थोडं टाकून द्या.
हा घ्या बेटा.
चालतं रे यार. तू काय काय खाता का?
एक खाऊया ना.
नाही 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 बोलून आणि बोलते मी मला वजन कमी करायचं.
ए, तुला फक्त खाताना दिसते का?
रियांशी, तू खूप क्यूट आहे, फक्त तुझं वजन फक्त वाढलं, समजते की नाही? तर भोपळं व्हायचं कायची सारखं भोपळं व्हायचं का? तुझी मम्मी मग काय बोलली की की जाडी नको, जाडी झालं तू छान दिसणार नाही, समजते का तुला?
भोपळ्यात पण काय मजा.
त्यासाठी मारायला लागलं तरी मारेन तुला मी.
आ बापरे,
तू माका ॲपल घेतलंय तिथून, ॲपल का ना खाल्ला? हे खायला जागा.
आज लास्ट.
नाही नाही, हे खायला जागा.
उद्यापासून बघ कसं खाते फक्त. तू पण बोलशील रियांशी चुकला तुझं तोंड. माझे बाबू एकदम एवढीशी चिप्पी चिप्पी दिसायला लागली.
पहिला कशी प्रेग्नेन्सी कशी बारीक दिली तशी हो.
पण प्रेग्नंट हो.
बोटं टाकून टाकून अशी उलटा कर, तू उलटा करून करून झालेलं ना. ही जी तुझी जागा चालवणार आहे का?
मग पाणी
ही हिच्यामुळे पण होत असेल ना. ही बोला असेल रियांशी पण जाडी झाली पाहिजे.
म्हणजे मला काय नाही होणार.
<laughs> खा, हिला दे ना. ही आता ही गपचूप जाऊन बाहेर काय. हे गुलाबजाम दे हिला.
हम्म.
मला जेवण.
हम्म.